Audio Jungle. Audio Jungle.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. कार्यक्रमाला प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांची उपस्थिती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक व आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन अंबरनाथ पूर्वेकडील आंबेडकर नगर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा महिला मोर्चा विधानसभा संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात आकाशात फुगे सोडून करण्यात आली. करंजुले यांचे स्वागत डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी केले. त्यानंतर मान्यवरांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छता अभियानाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर गरजू विद्यार्थ्यांकरिता मोफत संगणक प्रशिक्षण केंद्र देखील सुरू करण्यात आलेले आहे. या प्रसंगी भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, विधानसभा संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस, नगरपालिकेचे उपखाते प्रमुख संदीप खोजे, कमलाकांत बनसोडे, आप्पा कुलकर्णी, सुनीता लाड, मंजू दल, प्रवीण महाजन, सुनील वाघमारे, रेखा राजगुरू, फरजाना शेख, भूमी यादव, राखी गायन, आदित्य राम यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, शिक्षक, शहरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
आदरणीय विश्वगुरु, या देशाची शान मान उंचवणारे आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशामध्ये कार्यक्रम साजरा होत आहे. त्याचप्रमाणे या विद्यालयामध्ये सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या विद्यालयाचे सर्वस्वी भंडगे साहेब तसेच मुख्याध्यापक तायडे साहेब, त्यांचे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या आदरणीय रोजलिन फर्नांडिस मॅडम, लाड मॅडम, कांजी मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. काही पालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले.
आदरणीय मोदी साहेबांचा शेकडो फुगे सोडून लहान मुलांनी एक आनंद व्यक्त केला. आज आदरणीय मोदी साहेब तसेच भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब तसेच आपल्या शेजारील मतदारसंघातील किसनजी कथोरे साहेब यांचे सुद्धा काल वाढदिवस झाला. गणेश नाईक साहेबांचा वाढदिवस. या सर्व चारही नेत्यांना आपल्या सर्वांच्या वतीने आणि या बालगोपाळांच्या वतीने मी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी शुभेच्छा देतो. आणि असंच आतापर्यंत त्यांनी ज्या सामाजिक कार्यामध्ये ज्या ज्या लोकांची समाजाची मदत केली, ज्या ज्या समाज समाजाला त्यांना मान उंचव उंचवून देण्याची त्यांना प्रगती दिली, अशी मी सर्व या नेत्यांना परत एकदा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा आणि परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या अंबरनाथच्या सावित्रीबाई फुले म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा कर्तबगार महिला रोजलिन फर्नांडिस यांनी या विद्यार्थ्यांसाठी मोफत संगणक शिबिर, संगणक उपलब्ध केलेले आहेत, क्लास उपलब्ध करून दिलेला आहे. दिवसेंदिवस ए आयचं महत्व लोकांना कळायला लागलेलं आहे, परंतु काही अडचणी, आर्थिक अडचणीमुळं या आमच्या बालगोपाळांना ती सुविधा नसते आणि त्याच्यामुळं ते त्यांना ते नैराश्य येतं. आणि हे सगळं ध्यानात ठेवून आमच्या भगिनींनी कॉम्प्युटर क्लासेस या विद्यार्थ्यांसाठी मोफत कॉम्प्युटर क्लासेसची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच आंबेडकर नगर हा हा विभाग स्वच्छ कसा राहील आणि स्वच्छतेचा धडा लहान मुलांना कसा मिळेल त्यासाठी या ठिकाणी स्वच्छता अभियान सुद्धा राबवण्यात आलं.